शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांच्या पार्थिवावर सांगली जिल्ह्यातील गार्डी या त्यांच्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अनिल बाबर यांचे पुत्र अमोल आणि सुहास यांनी पार्थिवाला मंत्राग्नी दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनिल बाबर यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनिल बाबर यांच्या घरी जाऊन अनिल बाबर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. अनिल बाबर हे आदर्श लोकप्रतिनिधी होते. कमी बोलणारा पण जास्त काम करणारे नेते होते. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी होती, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्य लोकांसाठी किती मोठं काम करू शकतो हे अनिल बाबर यांनी दाखवून दिले. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं असतं. दुष्काळी भागाच्या जनतेला पाणी मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांचे उर्वरित काम पुढे नेणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल. यावेळी कामगार मंत्री सुरेश खाडे, उत्पादन शुल्क शुल्कमंत्री शंभूराजे देसाई, मंत्री दीपक केसरकर, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार गोपीचंद पडळकर समवेत राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीतील शेकडो मान्यवर उपस्थित होते. विटा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी अल्पशा आजाराने निधन झालं. बाबर यांच्यावर सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बाबर हे चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंड असा परिवार आहे. विटा खानापूर मतदारसंघातून अनिल बाबर हे चार वेळा निवडून आलेत. अनिल बाबर यांच्या विट्यातील घराजवळ त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. त्यांच्या घरापासून अंतिम यात्रा काढण्यात आली आहे. शिवसेनेचे अनिल बाबर हे सांगली जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव आमदार होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी त्यांच्यासोबत आणि अनिल बाबर हे खंबीरपणे राहिले. गार्डी गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सदस्य, सभापती, सांगली जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. टेंभू योजनेचं पाणी दुष्काळी आटपाडी तालुक्याला मिळवण्यात बाबर यांचा फार मोठा वाटा आहे. नेहमी दुष्काळी भागातील प्रश्नांसाठी आक्रमकपणे लढा देणारा नेता अशी बाबर यांची ओळख होती. बाबर यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता शिंदेंची शिवसेना असा राहिला. त्यांनी खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत इत्यादी दुष्काळी टापूत टेंभू योजनेचं पाणी पोहोचवलं होतं. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली होती. बाबर यांच्या निधनाने सांगलीसह महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे.